सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. रामनवमी व हनुमान जयंतीचं औचित्य साधून फक्त इथंच मिळेल तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त सोयी सुविधा, ज्यामुळं पूर्ण होतील तुमची स्वप्न व इच्छा आकांक्षा. श्रीराम पार्क NA plot फक्त ₹799. प्लॉट घेण्यास कर्जाची सोय उपलब्ध. स्कीम मधील सोयी सुविधा: प्रशस्त डांबरी रस्ते, स्वागत कमान, लाईट सोय उपलब्ध, स्ट्रीट लाईट्स, प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र पाणी पुरवठा, सांडपाण्यासाठी अंडरग्राऊंड ड्रेनेजची सोय, शांत, रम्य व प्रदूषण विरहित परिसर, रोड साईड झाडे व ठिबक सिंचन तसेच सिमेंट बाकडी, बांधकामास योग्य जमीन, रहिवासी उपयुक्त प्लॉट्स. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार पूर्व, पश्चिम, उत्तरमुखी. खरेदी पत्रानंतर 7/12 पत्रकी नाव लावून देण्याची हमी. स्क्वेअर फूट दरानं. पत्ता: जत निगडी रोड, जत, तालुका जत, सांगोला रोड, जत. साईटचा कॉन्टॅक्ट नंबर: विशाल 7350058777, विनायक 9923625725, भारत 9527964854. Pandurang Land and Developers Estate Agency office, Sangli Miraj road, Chate coaching classes शेजारी, राहुल टॉवर, दुसरा मजला, चांदणी चौक, सांगली. Mobile number 9378638777. ₹799 square foot दरानं, ₹825 स्क्वेअर फूट दराने, ₹849 स्क्वेअर फूट दरानं, ₹899 स्क्वेअर फूट दरानं सुसज्ज प्लॉट उपलब्ध. जत येथील श्री पौराणिक श्रीराम मंदिरात श्रीरामनवमी उत्सवाची जोरदार तयारी. जत येथील संस्थानकालीन जुन्या राजवाड्यासमोर पौराणिक असे श्रीराम मंदिर असून हे मंदिर श्रीमंत डफळे राजघराण्याचं खाजगी देवस्थान आहे. या मंदिरासमोरील ऐतिहासिक सभामंडप जीर्ण झाल्यानं श्रीमंत डफळे सरकार यांनी अलीकडेच या सभामंडपाचा जीर्णोद्धार केलाय. श्रीराम मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरातील गाभाऱ्यात असलेल्या प्रभू श्रीराम, श्री लक्ष्मण, माता जानकी देवी, भरत, शत्रुघ्न व लवकुश यांच्या आकर्षक अशा संगमरवरी मूर्त्या आहेत. संपूर्ण श्रीराम दरबार या मंदिरात पाहावयास मिळतो.
येथील श्री राम मंदिर जन्मोत्सव समितीच्या वतीनं दरवर्षी श्रीमंत डफळे राजघराण्यातील मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात श्री राम जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. श्री रामनवमी दिवशी रविवारी प्रभू श्रीराम व मंदिरात परिवारातील सर्वांनाच पहाटे अभ्यंग स्नान घालून अभिषेक पूजा केली जाते. सकाळी 8 वाजता सालंकृत पूजा करण्यात येते. त्यानंतर 10 वाजता कीर्तनकार श्री गिरीश बुवांचं आगमन होतं. यावेळी श्री राम लल्लाची पालखी पारंपरिक वाद्याच्या निनादात श्री पोद्दार यांच्या घरापासून निघून ती श्री राम मंदिरात आणण्यात येते. 10:30 वाजता भजनाचा कार्यक्रम व त्यानंतर 11:30 वाजता कीर्तनकार श्री गिरीश बुवा यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. दुपारी 12 वाजता श्रीराम जन्मोत्सवानिमित्त प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीवर पुष्पवर्षाव करण्यात येणार आहे. श्रीरामनवमी निमित्त श्रीराम मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली असून मंदिरात आकर्षक अशा कापडी झालरी लावून मंदिर सजवण्यात आलं आहे. गाभाऱ्यात आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. या मंदिरात समोरच थोड्या अंतरावरच श्री रामभक्त हनुमानाची ही आकर्षक अशी संगमरवरी मूर्ती आहे. श्री राम जन्मोत्सवानिमित्त महिला भगिनी श्रीरामांचा पाळणा म्हणणार असून त्यानंतर सर्व उपस्थितांना महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमास उपस्थित राहून श्रीराम भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन श्रीमंत शार्दूल राजे डफळे, श्रीमंत इंद्रजित उर्फ बाबाराजे डफळे, श्री रमेश पुरोहित, अनिल देशपांडे, दत्ता पुरोहित, सुरेशराव कुलकर्णी, भैया कुलकर्णी आदींनी केलं आहे.